माझा छोटा मुलगा आहे, आता तो साडेतीन वर्षाचा आहे. जेव्हा तो 2 वर्षाचा होता त्यावेळी तो बाबा मम्मा असं बोलत होता. आता नॉर्मली मुलं 2 वर्षाची बोलतात, पण ह्याचं असं झालं की ह्याचे शब्दच वाढत नव्हते, म्हणजे वाक्य तर नव्हतीच, फक्त नुसता तो बाबा म्हणायचा, मम्मा म्हणायचा आणि बोलायचा ते पण 8-8 दिवस गॅप टाकायचा. आणि एक म्हणून आम्ही डॉक्टर शोधत होतो, म्हटलं कुठच्या तरी आपण चांगल्या डॉक्टरकडे जाऊया. माझ्या मिस्टरांना इंस्टाग्रामवरती डॉक्टर तृप्ती भोसले यांचा एक व्हिडिओ दिसला, तर त्यांनी तो मला दाखवला की हे असंच डॉक्टर आहे. मग त्यांचे यूट्यूबवरती जेवढे व्हिडिओ होते ते आम्ही बघितले आणि आम्ही ठरवलं की आता जायचं आणि मॅडमशी अपॉइंटमेंट काढून भेटायचं. आणि एक दिवस आम्हाला चांगली अपॉइंटमेंट मिळाली. मग त्यावेळी आम्ही आलो मॅडमकडे, तर डॉक्टर तृप्ती भोसले मॅडम यांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं. आमचे प्रॉब्लेम असे होते की आम्ही त्याला नावाने हाक मारली की तो बघायचा नाही आमच्याकडे, त्याला खूप समज कमी होती, नेम रिस्पॉन्स अजिबात नव्हता. पुन्हा तो जिने चढायला पण घाबरायचा, पण वयाच्या नुसार त्याची समज आणि बाकी ॲक्टिव्हिटी खूप कमी होत्या, म्हणून जरा टेन्शन होतं की नक्की हा काय प्रकार आहे. तर मॅडम म्हणाले ऑटिझमची लक्षणं माइल्ड असतात, ती आहेत म्हणून. म्हटलं ठीक आहे. मग मॅडमनी सांगितलं सगळं समजावून की कसं काय असतं. तर आम्ही ट्रीटमेंट चालू केली, मॅडमनी औषधही दिली, ती आता वेळेवर आम्ही देतो त्याला. आता 3-3.5 महिने झाले आहेत आम्हाला इथे ट्रीटमेंट चालू करून, आणि असं वाटतं की आता त्याच्यामध्ये खूप फरक पडला आहे. म्हणजे तो जिने स्वतःहून स्वतः चढायला लागला आहे, नेम रिस्पॉन्स आहे, नावाने हाक मारल्यावर तो आम्हाला पाठी बघतोय. एखादी गोष्ट दुसऱ्या व्यक्तीकडे दे किंवा दीदीकडे दे, बाबांकडे दे, तर ती वस्तू तो नेऊन देतोय. आणि आय कॉन्टॅक्टही खूप चांगला सुधारला आहे त्याचा. पुन्हा तो आम्हाला कॉपी करतो, एखादी गोष्ट आम्ही करत असेल तर तो करतो तेवढी गोष्ट. आणि त्याचे शब्द जे पूर्वी कसे तो 8-8 दिवस ब्रेक करायचा, बोलायचाच नाही 8 दिवस, पण आता ती कंटिन्युअसपणा वाढलेला आहे, वेगवेगळे आवाज काढतोय तोंडातून आणि खूप चांगली समज त्याला आली आहे. यात 3.5 महिन्यात खूप खूप म्हणजे खूपच फरक पडलाय. शाळेत तो बसायचा नव्हता, प्ले स्कूलला, आणि आता तो बाकीची मुलं जिथे बसताय तिथे व्यवस्थित बसतोय त्या आणि त्यांचं थोडंफार तरी का होईना ऐकतोय. आधी तसं काही नव्हतं. आता तो प्रवासामध्ये सुरुवातीला खूप त्रास द्यायचा, इकडे जा तिकडे जा, आता नाही, आता तो एका ठिकाणी बसतोय. खूप मला तर खूप चांगला अनुभव आलाय. जर तुम्हाला कोणाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पण एकदा अवश्य भेट द्या. तृप्ती भोसले मॅडम आहेत, त्यांच्याकडे या, त्यांच्या क्लिनिकमध्ये भेट द्या आणि स्वतः अनुभव घ्या. स्टाफही खूप चांगला आहे, त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळी मदत केली, अपॉइंटमेंट ॲडजस्ट करून देतात. तसंच मॅडमही खूप छान आहेत. इथे बऱ्याच प्रकारच्या टेस्ट होतात, त्यामुळे तुम्हाला बाहेर कुठेही जाण्याची गरज नाही आहे.